हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला सुंदर अशी अवघ्या दहा मिनिटात बनेल अशी ही राखी दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि मी step by step सांगणार आहे, त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण हा एम्ब्रॉयडरी धागा घेणार आहोत. मी इथे गुलाबी रंगाचा घेत आहे आणि वन पॉईंट ट्वेंटी एम एमची सुई घेत आहे. सुरुवातीला आपण मॅजिक रिंग बनवून घेणार आहोत किंवा हा धागा असा ठेवला तरीही चालेल. हे असं करायचं आणि यात एक चेन तयार करायची आहे. एक चेन आणि या सर्कलमध्ये आपण मुके खांब करून घेणार आहोत. एक, दोन, तीन, चार, पाच. इथे आपण सहा मुके खांब करून घेतलेले आहेत आणि हा लूप ओढून घ्यायचा आणि पहिला जो मुका खांब आहे तिथे स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचा आहे. हा झाला आपला पहिला राऊंड तयार. त्या त्यानंतर एक चेन तयार करायची आणि जिथे आपण पहिल्या खांबाच्या ठिकाणी स्लिप स्टिच केले तिथेच एकत्र दोन मुके खांब करून घ्यायचे आहेत एकाच ठिकाणी. एक, दोन, पुढच्या चेनवर एक, दोन. पहिल्या राऊंडला आपले इथे सहा मुके खांब होते. इथे आपल्याला प्रत्येक मुक्या खांबावर एक एक वाढवायचा आहे, म्हणजे दोन दोन खांब करायचे आहेत. तर दुसऱ्या राऊंडला आपले इथे बारा मुके खांब तयार होतील. तर मी इथे हा राऊंड पूर्ण करून घेते. इथे मी हा दुसरा राऊंड पूर्ण करून घेतला आणि पहिलेही जे आपण पहिला मुका खांब केला होता तिथे स्लिप स्टिचने जोडून घ्यायचा आहे. तर दुसऱ्या राऊंडला आपले इथे बारा मुके खांब तयार झालेले आहेत.
त्यानंतर एक चेन तयार करायची आणि तिसऱ्या राऊंडला आपण इथे प्रत्येक मुक्या खांबावर एक एक मुका खांब करून घेणार आहोत किंवा चेनच्या ठिकाणी सुरुवातीला एक चेन तयार केली आणि तिथेच एक मुका खांब करायचा आहे. इथे आपल्याला प्रत्येक चेनवर एक एक मुका खांब म्हणजे तिसऱ्या राऊंडला बारा मुके खांब तयार करून घ्यायचे आहे. इथे मी हा तिसरा राऊंड पूर्ण करून घेतला आणि तिसऱ्या राऊंडला इथे माझ्याकडे बारा मुके खांब आहेत. त्यानंतर स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं, एक चेन तयार करायची आणि चौथा राऊंडसुद्धा प्रत्येक मुक्या खांबावर मुका खांब करून इथे हा राऊंड पूर्ण करून घ्यायचा आहे. तर चौथ्या राऊंडला सुद्धा बारा मुके खांब आहेत, तर मी इथे करून इथे मी हा चौथा राऊंड पूर्ण करून घेतला. एकूण बारा मुके खांब करून घेतलेले आहेत. त्यानंतर स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं. इथे आपले हे चार राऊंड पूर्ण झालेले आहेत. पाचव्या राऊंडसाठी एक चेन तयार केली आणि जिथे आपण स्लिप स्टिच केलेला आहे तिथेच एक मुका खांब करून हा राऊंडसुद्धा खांबावर खांब म्हणजे पाचवा राऊंडसुद्धा बारा मुक्या खांबांवर खांब करून घ्यायचे आहे. इथे मी हा पाचवा राऊंड पूर्ण करून घेतला. बारा मुके खांब करून स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आहे. आपले इथे पाच राऊंड तयार झालेले आहेत. हा लूप आपण असाच ठेवला होता, सुरुवातीला जी मॅजिक रिंग बनवली होती. त्यानंतर हा जो मणी आहे, मटका मटका मणी म्हणतात याला, जे मायक्रमचं का काम करतात त्यांना माहिती असेल मटका मणी म्हणून. तर हा आपल्याला या धाग्यात जो आपण मॅजिक रिंगसाठी उरलेला होता तो कट न करता म्हणजे आपल्याला नंतर ओवताना दोन्ही बाजूला हे होल येतील म्हणून आपण असा यात टाकून घेतला. आणि आपला हा शेवटचा राऊंड आहे सहावा. तर इथे काय करायचं, कमी करायचा आहे हा लूप आणि पुढचा पहिल्या एक लूप घेतला आपण, त्यानंतर दुसराही लूप घेतला, दोनाचा एक करायचा आहे. इथे आपले एकूण बारा मुके खांब आहेत, तर इथे आपले फक्त सहाव्या राऊंडला सहा मुके खांब राहतील. हा मणी अगोदर असं व्यवस्थित बसून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर हा मणी नसेल तर तुम्ही मोठा मोतीही वापरू शकतात, फक्त इथे तुम्हाला मुके खांब वाढवावे लागतील.
इथे आपले हे दोनाचा एक करून आपण इथे हा सहावा राऊंड पूर्ण करून घेतलेला आहे. शेवटी स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचा आहे दोन्ही लूपमधनं आणि एक चेन तयार करून लोकर कट करून घ्यायची आहे. सॉरी, धागा आहे हा. आणि हा जो लूप आहे या दोन्हीची साधी अशी गाठ बांधून घ्यायची आहे, म्हणजे आपला मणी व्यवस्थित दिसेल. इथे आपला हा मणी तयार आहे. हे पहा, असा दिसेल. आपल्याला हाताच्या हिशोबाने एक अंदाजे असा दुहेरी दोरा करून घ्यायचा आहे. म्हणजे आता आपल्याला आत्ता जो आपण मणी बनवला तो आणि बाकी आपण काही डेकोरेशनसाठी वापरणार आहोत. तर मी असा हा दुहेरी कट करून घेतला, एक अंदाजेच घेतला मी. आणि इथे थोडासा ग्लू लावून घेते म्हणजे सोपं जाईल. इथे मी हे दोन मोती घेतले आणि गोल्डन कलरचे चार मणी घेतले आणि या कॅप आहेत, कानातल्यासाठी वापरतात, तर या दोन कॅप लागतील आपल्याला. आणि हा धागा जाईल अशी ही बारीक सुई घेतलेली आहे. सुरुवातीला आपण हा इथे ग्लू लावून घेतला, मी थोडंसं सुकू दिलं, त्याला वाळू दिलं आणि त्यात अगोदर गोल्डन मणी घातला, त्याच्यानंतर हा मोती घातलेला आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा आपण इथे एक गोल्डन मणी घातला. त्याच्यानंतर ही कॅप अशी उलट्या बाजूने घालायची आहे. त्यानंतर मी सुई टाकून घेते. ही सुई या धाग्यात टाकल्यामुळे आपल्याला हा मणी थोडा शिवण्यासाठी सोपा जाईल. तर इथे आपण जो मॅजिक लूपचा उरलेला जो धागा होता त्याची जी आपण गाठ बांधून घेतली त्याच्यामुळे हे सोपं जाईल आपल्याला. हे असं ओवून घ्यायचा. त्याच्यानंतर ही कॅप पुन्हा अगोदर आपण अशी उलटी घातली होती, तर आता सरळ बाजूने कॅप अशी घालून घेणार, म्हणजे ह्या मण्याला व्यवस्थित दिसेल. त्यानंतर गोल्डन मोती आणि गोल्डन हे तिन्ही मणी मी ओवून इथे मी हे सर्व ओवून घेतलं आणि त्यानंतर इथे अशी फक्त गाठ बांधून घ्यायची, म्हणजे मणी इकडे तिकडे जाणार नाही.
एक साधी गाठ बांधून घ्यायची या बाजूला आणि हे मणी अशी इकडे सरकवून व्यवस्थित येईल अशी इथे सुद्धा एक गाठ बांधून घेणार आहोत. आणि आपली ही सुंदर अशी राखी तयार आहे. अवघ्या दहा मिनिटात बनेल ही राखी. आपण ही जी आत्ता बनवली ती राखी आणि तशाच मी आणखी वेगवेगळ्या रंगाच्या काही राख्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करून मला नक्की कळवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. घरच्या घरी आपण दहा मिनिटात बनवू अशी ही राखी तयार झालेली आहे. अगदी सुंदर आणि सोप्या पद्धतीने मी सांगितलेले आहे. तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.